नमस्कार, मी जान्हवी सावंत, Gurukilli Yashachi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कमी खर्चात गुणवत्तापूर्ण वैद्यकीय शिक्षणाची रशियामध्ये संधी या विषयावरती बोलणार आहोत आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहे डॉक्टर प्रसन्नजीत वाघचौरे आणि डॉक्टर प्रथमेश वाघचौरे. सर, कार्यक्रमामध्ये आपल्या दोघांचंही खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर विषयाला सुरुवात करण्याआधी आपण पाहुण्यांची ओळख करून घेऊयात. डॉक्टर प्रसन्नजीत वाघचौरे हे एमबीबीएस आहेत. स्मॉलेन्स्क स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटी दोन हजार एकोणीसच्या बॅचमधून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलंय आणि सध्या ते मुद्रा नागरी आरोग्य केंद्र सोलापूर इथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. आपले दुसरे पाहुणे आहेत डॉक्टर प्रथमेश वाघचौरे, यांनी देखील स्मॉलेन्स्क स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटी दोन हजार सोळाच्या बॅचमधून आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे. त्यांनी consultant radiologist M B B S D M R E या डिग्री संपादन केलेल्या आहेत. तर आता आपण जाणून घेऊया त्यांनी शिक्षण घेतलेल्या युनिव्हर्सिटीबाबत. स्मॉलेन्स्क स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटी ही रशियामधील एमबीबीएसचं शिक्षण देणारी रशियन सरकारची एकशे पाच वर्ष जुनी असलेली महत्वाची युनिव्हर्सिटी आहे. भारतीय विद्यार्थ्यांचं एमबीबीएस डॉक्टर होण्याचं स्वप्न मोठ्या प्रमाणात पूर्ण करणारं विद्यापीठ अशी ख्याती मिळवलेली असून ही संस्था गेल्या तेवीस वर्षापासून भारतातून मोठ्या प्रमाणात अतिशय विश्वासाने विद्यार्थी इथे जात आहेत. शंभर टक्के यश संपादन करून हे विद्यार्थी परत भारतामध्ये येऊन नामांकित असलेल्या मोठमोठ्या हॉस्पिटलमधून निष्णात डॉक्टर म्हणून रुग्णसेवा करतायत. सर्व सुसज्ज सुविधा असणाऱ्या या विद्यापीठामधून आपल्या मुला मुलींना डॉक्टर बनवण्यासाठी पाठवण्यात पालकांचं नेहमीच प्राधान्य राहिलंय. या विद्यापीठामधून यश संपादन केलेल्या काही निवडक विद्यार्थी आणि पालकांच्या अनुभवांची मालिका टीव्ही नाईन मराठीवर सुरू केलेली आहे. चला तर मग आजच्या पाहुण्यांसोबत प्रत्यक्ष चर्चेला सुरुवात करूयात. तर मी सुरुवातीलाच डॉक्टर प्रसेनजित यांच्याकडे येईन. भारतामधलं जे वैद्यकीय शिक्षण आहे आणि रशियामधलं वैद्यकीय शिक्षण याच्यामध्ये काही फरक आहे की सारखंच आहे?
नाही, ॲक्च्युली खूप जणांना वाटतं, मात्र ॲक्च्युली तसं काही सुद्धा नाही आहे. जे सिलेबस वगैरे जो आहे तो भारतातला आणि अ, जो रशियामध्ये जो आपण शिकतो सेमच आहे सगळं सिलेबस वगैरे. अ, विशेषतः म्हणलं तर मला जो डिफरन्स जाणवला तो म्हणजे की अ, आपल्या इकडे भारतामध्ये मोस्टली एका क्लासमध्ये जवळपास शंभरच्या आसपास मुले असतात. पण अ, ज्यावेळेस मी तिकडे शिकायला होतो त्यावेळेस एका बॅचमध्ये किंवा एका क्लासमध्ये हे पंधरा ते वीसच मुलं असायचे. त्यामुळं तिथले जे प्रोफेसर्स किंवा डॉक्टर जे आम्हाला शिकवायला असायचे ते आमच्याकडे अ, त्यांचं लक्ष असायचं एकदम, नावानिशी आमचं त्यांना नावे माहिती असायचे, त्यामुळे ते पर्सनली ते व्यवस्थित सांगायचे ते आम्हाला व्यवस्थित व- वगैरे. दुसरं म्हणलं तर तिथं जे शिक्षण आहे ते पूर्णपणे इंग्लिश माध्यमातून होतं.
हम्म.
त्यामुळे असं कधी वाटलंच नाही की तिकडचा सिलेबस आणि इकडचा सिलेबसमध्ये काही डिफरन्स असेल. वरून तिकडून ज्यावेळेस डिग्री घेऊन मी इकडे आलो त्यावेळेस मला असं कधी जाणवलंच नाही की तिकडच्या शिक्षण आणि इकडच्या शिक्षणामध्ये काही फरक आहे. त्याचबरोबर मुलं हे खूप कमी असायचे, पंधरा ते वीस एका क्लासमध्ये असल्यामुळे तिथले टीचर्सना आमच्यावरती पूर्णपणे लक्ष ठेवता येत असायचं. एखादा क्लास मिस झाला तर ते एक्स्ट्रा क्लासही घ्यायचे आमचे. टीचर्स खूप सपोर्टिव्ह असायचे ॲक्च्युली आमच्यासाठी. त्यामुळे मला असं कधी जाणवलं नाही की तिकडचा सिलेबस आणि इकडच्या सिलेबसमध्ये काही फरक आहे.
मग आता तुम्ही सिलेबस विषयी वगैरे सांगितलंय, तिथल्या विद्यापीठामध्ये तुमचा अनुभव कसा होता हेही सांगितलेलं आहे. जसं असतं ना की इथल्या पालकांचं असं असतं की पैसे तेवढे वैद्यकीय शिक्षणाला देण्या इतपत नसते किंवा आर्थिक चणचण असते मध्यमवर्गीय पालकांची आपण जर बघितलं तर वैद्यकीय शिक्षण घेणं परवडत नसतं. मग अशा वेळेस जर त्यांना परदेशामध्ये वैद्यकीय शिक्षण घ्यायचं लाग घ्यावं लागत असेल तर विदेशामध्ये हे शिक्षण स्वस्त आहे का आणि कशा पद्धतीने एकंदर फीज वगैरे स्ट्रक्चर असतं?
बघा, बेसिकली मी मिडल क्लासमधूनच बिलॉंग करत होतो. तर ज्यावेळेस माझं शिक्षण चालू होतं किंवा मी ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं होतं त्यावेळेस माझा भाऊ जो होता, मोठा भाऊ, तो सुद्धा तिथेच शिक्षण घेत होता. तर ॲट अ टाइम दोघांची फी पे करणं हे पॉसिबलच नसायचं माझ्या पॅरेंट्ससाठी वगैरे. पण त्यांनी मी एज्युकेशन लोन वगैरे घेतलं आणि एज्युकेशन लोन हे मला खूप इझिली ॲक्सेसिबल झालं, कारण जी स्मॉलेस्ट स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटी जी आहे ही रशियाची गव्हर्नमेंटची मेडिकल युनिव्हर्सिटी आहे आणि ती शंभर वर्ष जुनी आहे. त्यामुळे मला एज्युकेशन लोन घेण्यासाठी पण काय असा इश्यू वगैरे आलेला नव्हता. तो इझिलीबल मला एज्युकेशन लोन वगैरे भेटलं. आणि दुसरं म्हटलं तर मी ज्यावेळेस भारतामध्ये प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यायचा प्रयत्न केला होता त्यावेळेस डोनेशन वगैरे खूप अशा मोठ्या गोष्टी असायच्या. तर त्यामुळे या गोष्टी मला अनुभव येत होता त्याचा. मग त्यापेक्षा रशियामध्ये स्मॉलेस्ट स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटी जी अशी होती, फीच्या मानाने खूप रिझनेबल पण होती आणि रशियन गव्हर्नमेंटची पण होती. त्यामुळे मग मी त्याला प्राधान्य दिलं होतं.
अगदी स्मॉलेन्स्क युनिव्हर्सिटीबद्दल तुम्ही आता जे सांगितलेलं आहे, स्मॉलेन्स्क युनिव्हर्सिटीचे जे चॅन्सलर आहेत आर एस कोझलोव यांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत आलेली आहे, पाहूयात.
Ladies and gentlemen, Smolensk State Medical University would like to welcome you as our potential students in beautiful city of Smolensk, Russian Federation. Smolensk State Medical University has been founded on fourth of April nineteen twenty and currently is one of the leading medical universities in Russia, celebrating quite a substantial achievements during the last years. We are delighted to announce that historically we are also one of the largest universities accepting Indian students for a G P faculty. Our exclusive partner in India, the only partner, is Cosmos Education Consultant.
We are very proud of our graduates, and also we would like to announce that historically we've been creating the most possible conditions for our students to develop not only their educational, but also scientific, arts and sports issues. We have students' hostels specifically devoted to the needs of our Indian students. We have highly qualified teachers who are providing all six years education in English. After the successful graduations, we are providing it not only a degree, but also license for your further studies. Smolensk State Medical University is very proud that currently we have more than two thousand Indian students. Out of them, more than fifty percent are actually women. This is the highest number amongst all medical universities in Russian Federation. We are also very proud that our graduates, when they're coming back to India, are passing very successfully the very high percentage screening test to allow them to work in India abroad. Smolensk is a beautiful city, creating the very excellent environment for all nationalities to be present in our beautiful country. Historically, India and Russia has been partners, and we also delighted to develop this partnership in the future. Smolensk State Medical University would like to welcome you as a potential students. See you soon in Smolensk, and thank you.
तर नुकतीच आपण जे चॅन्सलर आहे स्मॉलेन्स्क युनिव्हर्सिटीचे त्यांची प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. दुसरा प्रश्न मी प्रथमेशला विचारेन. प्रथमेश, जेव्हा आपण भारतीय विद्यापीठ सोडून रशियामध्ये किंवा अन्य ठिकाणी परदेशामध्ये शिक्षण घ्यायला जातो तेव्हा अर्थात आपण जशी चर्चा केली आहे, आर्थिक चणचण ही प्रत्येक पालकांना भेडसावत असते. मग अशा वेळी काही स्कॉलरशिपची वगैरे व्यवस्था त्या ठिकाणी आहे का आणि ती कशा पद्धतीने?
हो, अ, माझ्या माहितीनुसार अ, आपल्या अ, पूर्ण रशियामध्ये स्कॉलरशिप देणारी ही एकमेव संस्था आहे जी अ, आपल्याला डे आपले कॉस्मॉस एज्युकेशन कन्सल्टंटचे जे डायरेक्टर आहेत डॉक्टर अलोक एरॉन, त्यांच्या अ, मात माताजी आणि पिताजी यांच्या स्मरणार्थ यांनी स्कॉलरशिप दिलेली आहे. ही स्कॉलरशिप जी आहे ती अ, विद्यार्थ्यांची जी प- प- त्या वर्षाची जी फी आहे ती कम्प्लिटली त्यांची फी माफ केली जाते. त्यामुळे ही स्कॉलरशिप नक्कीच दिली जाते आणि त्यामुळे आहे ना पॅरेंट्सला आर्थिकदृष्ट्या खूप मदत होऊन जाते त्यामुळे.
अगदीच डॉक्टर आलोक एरॉन यांचा तुम्ही उल्लेख केलेला आहे, तर डॉक्टर आलोक एरॉन यांची प्रतिक्रिया देखील आपल्यापर्यंत आलेली आहे, पाहूयात.
Dear Indian students and parents, a warm namaste from the Smolensk State Medical University, Smolensk, Russia. My name is Doctor Alok Aaron. I'm the foreign advisor to the Chancellor of the Smolensk State Medical University, and I'm looking after the admission cell for the foreign students who are going to study in English medium. For this purpose, we have created Cosmos Educational Consultants in India. मैं आपके साथ हिंदी में बात करना चाहूंगा। स्मॉलेंस्क स्टेट मेडिकल यूनिवर्सिटी की स्थापना सन उन्नीस सौ बीस में हुई थी और दो हज़ार बीस में इस यूनिवर्सिटी ने अपने सौ साल पूरे किए थे। स्मॉलेंस्क स्टेट मेडिकल यूनिवर्सिटी में सन दो हज़ार दो से इंडिया के स्टूडेंट्स का एडमिशन का काम मैं देखता हूं और अब तक स्मॉलेंस्क स्टेट मेडिकल यूनिवर्सिटी में पाँच हज़ार से ज़्यादा इंडिया के बच्चों का एडमिशन हो चुका है और उनमें से तीन हज़ार से ज़्यादा इंडिया के बच्चे यहाँ से ग्रेजुएशन करके निकल चुके हैं। हमारे इंडियन ग्रेजुएट्स दुनिया के करीब करीब सभी देशों में हमारा नाम ऊंचा कर रहे हैं और वो इंडिया के ग्रेजुएट्स जो यहाँ से इंडिया वापस जा रहे हैं, उन्होंने भी हमारा सर गर्व से ऊपर किया है, क्योंकि इंडिया के स्क्रीनिंग टेस्ट में हमारे ग्रेजुएट्स तिरानवे परसेंट का पासिंग परसेंटेज दे रहे हैं फर्स्ट अटेम्प्ट में। इसको कंपैरिजन के तौर पे देखना चाहिए, क्योंकि दूसरी यूनिवर्सिटी से आने वाले जो ग्रेजुएट्स हैं वो बाईस टू तेईस परसेंट से ज्यादा का फर्स्ट अटेम्प्ट में पासिंग परसेंटेज नहीं दे रहे। मैं अपने पेरेंट्स की याद में इंडिया के सभी बच्चों को पाँच सौ डॉलर्स की एक स्कॉलरशिप हर साल देता हूं। इसके बारे में डिटेल में आप हमारी साइट के ऊपर देख सकेंगे। इसके अलावा हर टॉपर बच्चे को भी उसकी पूरी फीस के बराबर स्कॉलरशिप मैं अपने पेरेंट्स की याद में दे रहा हूं। इस समय स्मॉलेंस्क स्टेट मेडिकल यूनिवर्सिटी में दो हज़ार से ज्यादा इंडिया के बच्चे पढ़ रहे हैं और उनमें से एक हज़ार से ज्यादा इंडिया की लड़कियां हैं। हमारी यूनिवर्सिटी में पांच हॉस्टल्स हैं, जिसमें से तीन हॉस्टल्स सिर्फ इंडिया के बच्चों के लिए हैं। इनमें गर्ल्स हॉस्टल अलग है, बॉयज हॉस्टल अलग है। हमारे कैंपस में एक इंडियन मेस भी काम कर रही है, जिसमें इंडियन कुक्स के द्वारा दो तरह का खाना बनाया जाता है, pure vegetarian and non vegetarian. हमारी यूनिवर्सिटी में पढ़ाई का ड्यूरेशन छह साल है और सभी छह सालों में पढ़ाई का मीडियम इंग्लिश मीडियम है। हमारी यूनिवर्सिटी द्वारा दी जाने वाली डिग्री दुनिया के सभी देशों में रिकॉग्नाइज्ड है। ये डिग्री डब्ल्यू एच ओ से भी रिकॉग्नाइज्ड है, इंडिया में Indian government N M C की तरफ से भी ये डिग्री रिकॉग्नाइज्ड है। हमारी यूनिवर्सिटी की डिग्री एन एम सी के सभी रिक्वायरमेंट्स को सेटिस्फाई करती है, including licensing examination. Students and parents, इस बात का ध्यान रखिए कि हमारी यूनिवर्सिटी में एडमिशन सिर्फ और सिर्फ डायरेक्ट एडमिशन होते हैं। हमारी यूनिवर्सिटी हम इंडिया के किसी भी एजेंट को हमारे यहाँ एडमिशन देने के लिए अपॉइंट नहीं करते हैं।
हमारी यूनिवर्सिटी में एडमिशन सिर्फ वो स्टूडेंट्स जो यहाँ ऑलरेडी पढ़ रहे हैं या वो स्टूडेंट्स जो हमारे यहाँ से ग्रेजुएशन करके जा चुके हैं, उनके रिकमेंडेशन से ही हो सकता है। So all Indian students who are willing to join Smolensk State Medical University this year, you are most welcome. Best of luck.
तर नुकतीच आपण डॉक्टर आलोक एरॉन यांची प्रतिक्रिया ऐकलेली आहे. प्रथमेश, मी तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारेन, ते म्हणजे असं असतं ना की एमबीबीएस केल्यावर दुसऱ्या देशातून भारतामध्ये आल्यावर जॉब मिळेल की नाही किंवा आपला व्यवसाय देखील थाटत असताना प्रश्न निर्माण होतात. तर असं असताना या कंडिशनमध्ये काय विद्यार्थ्यांनी विचार करायला हवा, जॉब मिळतात का इथे आल्यावर, किंवा मग दुसरं एमडी आणि एम एस करताना काही अडचणी वगैरे येतात का?
नाही, तिथून शिक्षण करून कंप्लीट करून आल्यानंतर भारतात आल्यानंतर ना आपल्याला असा काहीच प्रॉब्लेम येणार नाही, कारण ही जी युनिव्हर्सिटी जी आहे ती डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन ना नामांकित आहे. एन एम सी म्हणजे नॅशनल मेडिकल हेल्थ इंडिया हे याच्याने रिकग्नाइज्ड आहे. त्यामुळे भारतात आल्यानंतरनं त्यांना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्या फक्त एवढंच आहे की तिथलं शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर भारतात आल्यानंतर त्यांना ही एक एक्झाम द्यावी लागते, एफ एम जी म्हणजे foreign medical graduate exit exam ही द्यावी लागणार आहे. त्यात उत्तीर्ण झाल्यानंतरनं विद्यार्थ्यांना एक इंटर्नशिप कंप्लीट करून त्यांना कुठेही जॉब करता येतो किंवा पुढील शिक्षणासाठी त्यांना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. माझंही शिक्षण पुढील शिक्षण झालेलं आहे, डी एम आर ए झालेलं आहे. मी आता सध्या रेडिओलॉजी म्हणून कन्सल्टंट म्हणून जॉब करत आहे.
ही इंटर्नशिप किती वेळाची असते, ड्युरेशन काय?
ही जी इंटर्नशिप आहे ती एक वर्ष कंप्लीट एक वर्ष के असते. ही आपण भारतात कुठेही करू शकता असं काही नाही आहे.
म्हणजेच बऱ्यापैकी आपल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न जे आहेत त्यांचे सुटले असतील. आपल्याला या विषयावर अजूनही चर्चा करायची आहे. खरं तर वेळ झालेली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा Gurukilli Yashachi. विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण चर्चा करतोय आज कमी खर्चामध्ये गुणवत्तापूर्ण वैद्यकीय शिक्षण शिक्षणाची रशियामध्ये असलेली संधी या विषयावरती, आणि आपल्यासोबत आहे डॉक्टर प्रसेनजित वाघचौरे आणि सोबतच डॉक्टर प्रथमेश वाघचौरे. प्रथमेश, मी तुमच्याकडे येईन. जेव्हा आपण एखाद्या दुसऱ्या देशामध्ये जातो तेव्हा पालकांना अर्थात एक चिंता असते, ती म्हणजे सिक्युरिटी, सुरक्षा, आणि दुसरी म्हणजे आपलं जे पाल्य गेलेलं आहे त्या ठिकाणी त्याची खाण्यापिण्याची व्यवस्था कशी असेल, राहण्या जेवणाची व्यवस्था कशी असेल, या विषयात चिंता असते. तर त्याविषयी काय सांगाल?
पालकांची विद्यार्थ्यांबाबत सिक्युरिटी हा खूप मोठा प्रश्न असतो आणि त्यांच्या जेवणाची व्यवस्था हाही मोठा प्रश्न असतो. तसं तिथे आत्तापर्यंत ही सर्वात जुनी युनिव्हर्सिटी आहे, त्यामुळे आत्तापर्यंत तिथे दोन हजार ते तीन हजार विद्यार्थी गेले तिथून पासआउट झालेले आहेत. त्यातील मोस्टली एक हजारच्या आसपास विद्यार्थिनी आहेत जे पासआउट झालेले आहेत. त्या मुलींसाठी खूपच सुरक्षित आहे असं आहे. तिथे चो C C T V cameras आहेत, चोवीस तास दोन गार्ड असतात, वॉर्डन असतो जो तिथल्या विद्यार्थ्यांसाठी खूप मदत करतात. ते त्यांचे जे काही प्रश्न असतील, त्यांना काही जे गरज असेल त्यांना खूप मदत करतात, सपोर्ट करतात. दुसरी गोष्ट खा जेवणाची म्हणलात तसं जेवणासाठी ते स्वतः स्वतः बनवू शकतात. त्यांना जे काही वस्तू लागतात, गरजेच्या वस्तू आहेत, ते जवळच्या जवळच फार जवळ मिळतं. हॉस हॉस्पिटलच्या कॅन्टीनमध्ये मध्ये पण मिळतं. जर त्यांना बनवता येत नसेल तर कॉलेजतर्फे त्यांना कॅन्टी कॅन्टीन आहे, मेस आहे, ते तेही जॉईन करू शकतात आणि त्यामुळे त्यांना काहीच प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटतं.
मी डॉक्टर प्रसेनजित यांच्याकडे येईन. डॉक्टर, आपण बघतो की एम बी बी एसचं शिक्षण हे बाहेरच्या देशामध्ये घेणं हे तसं बघितलं गेलं तर आव्हानात्मक आहे सगळ्याच दृष्टिकोनातून, पण भारतामधून जवळपास किती मुलं मुली दरवर्षी हे एम बी बी एस करतात आणि रशियामध्ये जर डॉक्टर व्हायचं असेल तर ती प्रोसिजर काय?
आता सध्या ॲडमिशन घेणं एवढं सोपं झालेलं आहे, फक्त तुम्हाला मोस्टली तीन डॉक्युमेंट जरी तुमचे सफिशियंट असतील तरी होतात. पहिलं म्हणजे तुमचं बारावी तुम्ही उत्तीर्ण झालेलं असायला पाहिजे, दुसरं नीटमध्ये तुम्ही उत्तीर्ण झालेलं असायला पाहिजे, तिसरं तुमचं पी सी बी ग्रुपिंग झालेलं असायला पाहिजे. एवढं फक्त तीन डॉक्युमेंट जरी असेल तरी तुम्ही स्मॉल स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. त्यासोबतच तिथे स्मॉल स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटीचं एक सेपरेट कॉस्मोस एज्युकेशन कन्सल्टन्सी ही एक ऑथराइज्ड कन्सल्टन्सी आहे जी तिथे ॲडमिशन करून देते, ज्याच्यामध्ये त्यांनी पूर्णपणे ॲज अ गार्डियन म्हणून आमचं पाहत असतात. ज्याच्यामध्ये त्यांनी ॲडमिशन प्रोसेसिंग जी असते, जसं की विजा लावणे, परत स्टार्टिंगला फर्स्ट इयरला एअर तिकीट करणे, परत विमानातून जे आपण उतरतो मॉस्कोला, तिथं गेल्यानंतर मॉस्को ते कॉलेज जे आहे तिथं त्यांची व्यवस्था करणे, पहिल जेवढं काही आहे ते स्मॉलेस्ट स्मॉलेस्ट स्टेट मेडिकल युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घेण्यापासून तिथं आपण तुमचं जो स्टुडंट आहे जाईपर्यंत पूर्णपणे कन्सल्टन्सी हेल्प करते आणि एवढं इझिली भेटतं की तुम्ही विश्वासही नाही करणार. जसं आपण बारावीला ॲडमिशन घेतो सेम त्याच प्रकारे आपण मेडिकलमध्ये ॲडमिशन वगैरे घेऊ शकतो कॉलेजमध्ये. त्यामुळे असं काही अवघड नाही आहे सध्या तरी.
आपण बघतो की मध्यमवर्गीय पालकांचं एक स्वप्न असतं की आपल्या मुलाने किंवा मुलीने डॉक्टर व्हावं, पण जसं आपण मघासपासून बोलत आलेलो आहोत की पहिली मोठी अडचण असते ती म्हणजे आर्थिक अडचण असते आणि दुसऱ्या अन्यथा सिक्युरिटी वगैरे या ज्या अडचणी असतात त्या. पण आपण असं म्हणू शकतो का आता की रशियामधलं हे जे युनिव्हर्सिटी आहे जे वैद्यकीय शिक्षण देतं ती एम बी बी एस करणाऱ्यांसाठी किंवा मध्यमवर्गीय पालकांच्या मुलांसाठीचं एक हमखास ठिकाण आहे की जिथे चांगल्या पद्धतीने एम बी बी एसचं शिक्षण मिळू शकतं?
शंभर टक्के मी याला शंभर टक्के म्हणेन. का कारण मी मगाशी सांगितलं होतं की मी मध्यमवर्गीय कुटुंबातूनच आलेलो आहेत आणि ज्यावेळेस मी ॲडमिशन घेतलं होतं त्यावेळेस मी एज्युकेशन लोन घेऊन मी इथपर्यंत आलो होतो. आता त्याच्यानंतर मी ज्यावेळेस ॲडमिशन घेत होतो किंवा भैयाने ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं होतं त्यावेळेस आम्हाला कुठला एजंट किंवा कोणीसुद्धा आम्हाला नव्हतं. आम्ही जे तिथून पासआउट आलेले जे विद्यार्थी होते किंवा पासआउट झालेले जे डॉक्टर्स होते त्यांचं एक इन्फॉर्मेशन सेंटर आम्हाला असतं, ज्याच्या थ्रू आम्ही अप्रोच झालो होतो. त्यांची एक वेबसाईट आहे कॉलेजची, W W W dot S G M U dot info.
हम्म.
या वेबसाईटवरती इन्फॉर्मेशन सेंटर्स आहेत, वेगळ्या वेगळ्या सिटीचे आहेत. हे इन्फॉर्मेशन सेंटर म्हणजे ॲक्च्युली काय आहेत की जे पासआउट झालेले विद्यार्थी आहेत त्यांनी आणि त्यांचे पॅरेंट्स वगैरे आहेत जे त्यांचे अनुभव सांगतात किंवा ते ॲडमिशन करण्याला गाईड करतात प्रॉपर. आम्ही त्याच्यामार्फतच आम्ही ॲडमिशन वगैरे घेतलं होतं. त्यामुळं असं कधी भीती निर्माण नाही झाली की बाबा तिकडे काय असेल किंवा काय नसेल. जे आमच्या समोरच होते, जे पासआउट झाले डॉक्टर्स होते ते एकदम क्वालिफाईड डॉक्टर्स होते आणि त्यांनी भारतामध्ये येऊन जॉब करत आहेत, काही जण तर पुढचं शिक्षण परस्यू करत आहेत. त्यामुळे असं मला कधी वाटलेलं नाही की असं काही असेल. त्याचबरोबर भैया माझ्या पुढे होताच, तो ज्यावेळेस फोर्थ इयरला होता त्यावेळेस मी फर्स्ट इयरला होतो. त्यामुळे जर त्याला काही वाटलं असतं की बाबा तिकडे शिक्षणाच्या बाबतीत काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा तिकडे राहणीमानामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा इतर कोणत्या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे, तर तो मला तिथं बोलवलाच नसता पहिल्यांदा. जोपर्यंत आपण तिथे जात नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की काय आहे, तर ते योग्यरित्या गाईड वगैरे करतात.
अगदीच. डॉक्टर प्रथमेश, मी तुमच्याकडे येईन की जेव्हा आपण रशियामध्ये किंवा कुठच्याही परदेशामधल्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेऊन भारतामध्ये परततो तेव्हा एक असतं ना की आपल्याला जॉब मिळेल का किंवा मग त्याच्यासाठी काय करावं लागेल, व्यवसाय जर करायचा आपला स्वतःचा तर त्याच्यासाठी काय करावं लागेल, तर तुमचा अनुभव दोघांचाही कसा राहिलेला मला ऐकायला आवडेल.
खूपच छान होता. म्हणजे असं काही काहीच प्रॉब्लेम आलेला नाही आहे. अगोदरच सांगल्या सांगितल्याप्रमाणे ही जी युनिव्हर्सिटी जी आहे ती डब्ल्यू एच ओ आणि भारत भारत असल्यामुळे तुम्हाला विदेशातही तुम्हाला जॉब करता येतात, भारतातही करता येतो. फक्त आपल्याला ती जी एक्झिट एक्झाम आहे एफ एम जी ती क्लिअर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला भारत सरकार मान्य म्हणजे एम एम सी सर्टिफिकेट मिळतं, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचं सर्टिफिकेट मिळतं. त्याच्यानंतर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करू शकता किंवा तुम्ही गव्हर्नमेंट जॉब अप्लाय करू शकता, अथवा तुम्ही जर तुम्हाला फ्युचरमध्ये म्हणजे पुढचं शिक्षण घेण्यास घे घ्या घेऊ इच्छिता तर तेही तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला असा काही प्रॉब्लेम येणार नाही आहे.
अगदीच.
सध्या मी सोलापुरात रेडिओलॉजी कन्सल्टंट म्हणून जॉईन आहे.
तुम्ही काय सांगाल की तुमचा अनुभव कसा होता आणि विद्यार्थ्यांना तुम्ही या दृष्टीने काय सांगाल?
माझा अनुभव विशेषतः म्हणजे कसा होता की ज्यावेळेस मी भारतामध्ये आलो तर बऱ्याचशा लोकांचा असा कन्सर्न होता की तिकडचं शिक्षण आणि इकडच्या शिक्षणामध्ये फरक आहे किंवा तिथं प्रॅक्टिकल नॉलेज वगैरे कसं आहे. तर मी एवढं सांगेन की मी तिथून आल्यानंतर ज्यावेळेस जे भारतामध्ये शिकून जे डॉक्टर झाले होते ते व मी, आमच्या दोघांच्या प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये खूप सामान्यत होता. असं काही नाही की मी त्यांच्यापेक्षा पाठीमागे आहे वगैरे, तर मी इझिली कोपअप वगैरे केलेला आहे.
रशियामध्ये शिक्षण घेणं इतकंसं काही कठीण नाहीये हे तुमच्या दोघांच्याही अनुभवावरनं आता समोर आलेलं आहे. खरंच तुम्ही इथे आलात आणि खूप छान असं मार्गदर्शन केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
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 तर Gurukilli Yashachi या भागामध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुढे भेटूया पुन्हा एका नवीन विषयासह. तोपर्यंत पाहत रहा टीव्ही नाईन मराठी.